हॅलो, नमस्कार, मी Shubhangi तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे संकष्ट चतुर्थी, म्हणजे हा 2-3 दिवसापूर्वीचा vlog आहे. तब्येत बरी नसल्यामुळे तो राहून गेला होता. तर 9:15 झाले होते आणि माझं बऱ्यापैकी म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे आटपून त्यानंतर फरशा वगैरे क्लीन करून घेतल्या, आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर बघा या इकडे आता माझी देवपूजा चालू आहे. म्हणजे देवपूजा झालेली होती. तर आज संकष्ट चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा करून घेते मी. तर छोट्या चौरंगावरती गणपती बाप्पांची पितळेची मूर्ती आहे, त्याच्यावरती अभिषेक वगैरे करून घेतला. आणि त्यानंतर बघा हराळीची जी दुर्वांची जुडी असते 21 दुर्वांची, ती गणपतीला वाहून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांचं आवडतीचं फूल जास्वंदाचं ते वाहिलं आणि आरती करून घेतली. सकाळीच मी जर संकष्ट चतुर्थी दिवशी सकाळी पण अशीच पूजा करते आणि संध्याकाळी टायमिंगनुसार पण नैवेद्य वगैरे दाखवून म्हणजे मोदक वगैरे बनवल्यानंतर त्यानंतर ही माझी पूजा असते. तर अशा पद्धतीने पूजा करून झाली होती आणि जवळजवळ दिवसभरातील सर्व कामं आटपलेली, उपवास असल्यामुळे खिचडी बनवलेली साबुदाण्याची. तर आता मी ध्रुव आणि हे निघालो आहोत, म्हणजे भाजी आणायची होती. भाजीचं सर्व काही घरातील साहित्य संपलं होतं. त्यानंतर आरूला पण क्लासमधून घ्यायचं होतं, आरूला क्लासमधून घेतलं आणि त्यानंतर आलो आहोत आता आम्ही मंडईमध्ये. तर खूप सारी गर्दी होती. तर घरातील लिंब संपलेली, तर 10 रुपयाला 10 अशी लिंब होती, तर मी ती लिंब घेतली. त्यानंतर लसूण पण संपलेला, बरंचसं म्हणजे जवळपास जो भाजीपाला असतो तो <laughs> संपून गेलेला, त्यामुळे आज घ्यायला येण्यासाठी यावं लागलं. तर लसूण घेतला. त्यानंतर खूप छान अशी काकडी होती, तर ती काकडी देखील घेतली. आणि चतुर्थी दिवशी नॉर्मली संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतरच मग उपवास सोडायचा असतो, त्यामुळे वेळ होता, कारण टायमिंग पण बराचसा बाकी होता आणखीन चंद्रोदय होण्यासाठी. त्यामुळे बाजारात आलो, लागतील त्या सर्व भाज्या घेतल्या, वांगे घेतले, त्यानंतर भेंडी घेतली, त्यानंतर मेथीची भाजी आणि आरूला चुक्याची भाजी फार खावीशी वाटत होती, खूप दिवसापासून करायची राहून गेलेली, तर ती मिळाली. शेवटी घरी आलोत आणि सर्व भाज्या वगैरे ठेवून दिल्या. त्यानंतर बघा या इकडे आता चतुर्थी म्हणल्यानंतर स्वयंपाकाची घाई करायला लागली, त्यामुळे पटापट आता स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर वांग्याचं भरीत बनवणार होते मी, तर वांगे भाजून घेतले, त्याचे जे वरचे साल होते ते काढून घेतलं, काळं जास्त ते, आणि त्यानंतर त्याचे देठ पण काढले आणि चाकूने कट केलं आणि चमच्याच्या साहाय्याने एकदम बारीक असं मेल्ट केलं, जास्त बारीक पण नाही, थोडंसं नॉर्मली. त्यामध्ये आता मी मीठ टाकलं आणि थोडंसं तेल गरम केलं तर ते तेल टाकलं. मी फक्त अशाच पद्धतीने वांग्याचं भरीत करते, खूप छान लागतं असं पण. बरेच जण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व घालतात. तर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत झालं, वरण झालं आणि वाटाणा फ्लावरची अशी रस्सा भाजी, रस्सा नाही म्हणता येणार, खूप जरा सरबरीत अशी यांना आवडते, त्यामुळे तशी भाजी केली. आणि त्यानंतर बघा आता मोदक बनवायचे आहे, तर छोटा ग्लास होता त्याच्या सहाय्याने एक मोठी चपाती लाटून घेतली. त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवल्या आणि खूप छोटू छोटूसे असे मोदक आज आम्ही बनवणार आहोत. तर ध्रुव बघा या इकडे मध्ये मध्ये करतोय.
तुझा मोदक मिनी मोदक
हे मस्त झालेत. हां चल कर.
और
थोड्या वेळानंतर चंद्रोदयाचा टायमिंग होता, त्यामुळे पटापट आता फक्त मोदकच बाकी राहिलेले करायचे, तर ते करून घेतो आहे आम्ही. कारण वरण बनवलेलं, भात बनवलेला आणि वाटाणा फ्लावरची भाजी, त्यानंतर वांग्याचं भरीत. तर अशा पद्धतीने आजचा मेनू होता. बाजारात गेल्यामुळे थोडासा लेट झाला आणि आणलेल्या सर्व भाज्या व्यवस्थित ठेवण्यासाठी पण वेळ लागला. तर चतुर्थी दिवशी नॉर्मली माझं असं रुटीन असतं आणि ह्यांची आणि माझी चतुर्थीचा उपवास असतो, त्यामुळे आमच्या दोघांसाठी साबुदाणा खिचडी बनवलेली आणि मुलं शाळेत गेलेली तर त्यांच्यासाठी चपाती भाजी सकाळीच बनवलेली. तर या इकडे बघा आज आरूची मदत होते मला, तिचा होमवर्क पण कंप्लीट झालेला, त्यामुळे ती मोदक बनवण्यासाठी मदत करते. आणि ध्रुवचं इकडे काहीतरी वेगळंच चालू होतं. तर बघा अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि सुरुवातीला 2-3 मोदक होते ते तळून घेतले, त्यानंतर बाकीचे सर्व. तर ध्रुवला मोदक फार आवडतात. यावेळेस मोदकमध्ये आम्ही म्हणजे जे खोबऱ्याचं सारण होतं ते बनवलेलं, तर ते घातलेलं. खूप छोटे छोटे बनवलेले, जास्त मोठे नव्हते. तर ध्रुवला खायची खूप घाई झालेली मोदक, त्यामुळे एक्स्ट्रा पण बनवलेले. आणि मी बाहेर बघत होते की चंद्र दिसतोय की नाही, कारण टाईम होत आलेला. तर बघा आरुने स्क्वेअर आकाराची पुरी बनवली, त्यानंतर तिने बदाम आकाराची पण पुरी बनवलेली. तर बघा या इकडे मुलांचं दंगा मस्ती गोंधळ सुरूच होतं. नॉर्मली मी जेव्हा संकष्ट चतुर्थी असते त्या दिवशी सकाळीच पण हराळी वाहून घेते गणपती बाप्पांना आणि संध्याकाळी पूजा करताना मुलं देखील जवळ घेते मी पूजा करताना, कारण गणपती अथर्वशीर्ष मी यूट्यूबला लावून देते किंवा मग माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामधून पण वाचन करतात, कारण मुलांना पण तशी सवय लागते. आणि गणपती बाप्पा हे विद्येची देवता आहे, त्यामुळे तर मुलांना घेऊनच मी चतुर्थी दिवशीची संध्याकाळची पूजा करते, कारण तशी ते जागेच असतात. तर या इकडे बघा ध्रुवने मोदक खायला सुरुवात केली आणि असं करता करता ध्रुवने सगळे मोदक खाऊन घेतले, कारण छोटे छोटे बनवलेले त्याने त्याला खूप आवडले, त्यामुळे त्याने सर्व खाल्ले. मग त्यामुळे आम्हाला डबल बनवावे लागले. 21 मोदक, 25 बनवलेले सुरुवातीला, त्यानंतर डबल आता आम्ही 21 बनवतोय मोदक. तर बघा या इकडे आरुने काय म्हणतात त्याला, बदामाच्या आकाराची पुरी बनवलेली. तर ती तिनेच हां स्क्वेअरवाली पण बनवलेली आणि त्यानंतर बदाम आकाराची, तर ती तिने तळून घेतली.
स्क्वेअरवाली.
आणि मी जवळच होते त्यामुळे काही तेल वगैरे जपूनच मी तिच्या जवळच थांबलेले. तर बघा लगेच खायला पण सुरुवात केली आणि इकडे सगळे ध्रुवने मोदक फस्त केले. तर सर्रास माझा सर्व स्वयंपाक आवरत आलेला, किचन ओटा पण क्लीन करून झाला. आणि त्यानंतर बघा आता चंद्रोदयचा टायमिंग झालेला आणि हे कुठेतरी बाहेर गेलेले, त्यामुळे मीच पूजा करून घेते. तर या इकडे बघा सकाळी पूजा केलेली, त्यामुळे आता थोडीशी फुलं वाहिली, गंध अक्षदा त्यानंतर सर्व वाहून घेतलं आणि तुपाचा दिवा लावलेला आहे मी इथं आता. तसं तर मी सकाळी पण आरती म्हणून घेतलेली, पण आता देखील आता आरती वगैरे करून घेणार. आणि जे स्वयंपाकाचे भांडे होते ते सर्व म्हणजे घासून वगैरे घेतले. तर या इकडे बघा आरती देखील करून झाली आणि मी 4 पेंड्या बनवलेल्या, म्हणजे दुर्वांच्या जुड्या असतात त्या 4 बनवल्या. सकाळी 2 वाहिल्या आणि आत्ता 2. नैवेद्याचं पूर्ण ताट पण बनवून तयार होतं. धूप लावला, त्यानंतर तुपाचा दिवा आणि बघा यामध्ये मोदक, त्यानंतर भात, वरण आणि तूप ओतलेलं, तुळशीपत्र ठेवलं आणि माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आणि त्यानंतर तिळाचं कूट हे दोन्ही होतं, तर त्याची पोळी बनवलेली, त्याच्यावरती पण तूप सोडलेलं. तर अशा पद्धतीने माझं संकष्ट चतुर्थीचं आजचं रुटीन होतं. थोडक्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि खूप छान पूजा झाली, सर्वांनी नमस्कार केला. आणि त्यानंतर बघा आता आम्ही जेवण करून घेऊ. आणि बघा जेवण केल्यानंतर पूर्ण किचन वटा क्लीन केला आणि खूप वेळ झालेला, तर भाज्या तशाच ठेवून दिल्या आणि आता त्या उद्या साफ करीन मी. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.